हॅलो, नमस्कार, शुभ दुपार सगळ्यांना. हां, 1 वाजता आले. तर आम्ही जागा बघायला गेलो होतो. जागा बघितली, गाडीवर बसल्यामुळे अवतार थोडं हे झालं आहे. तर आलोय फुटका महादेव, आमच्या इथलं प्रसिद्ध आहे. हा बाहेरचा परिसर, गाडी तिथं लावली आहे छानपैकी. तिथं दत्त मंदिर आहे छोटंसं ते, आणि हे शंभू महादेव. आणि पाटलांनी पाणी बिणी घातले देवाला आणून छानपैकी. का ओलं केलं की काय? ओलं झालं. शंभो, गणपती बाप्पा आणि आतमध्ये शंभो महादेव. असं त्यांचं होते दर्शन. तोपर्यंत आपण तुम्हाला बाहेरचा परिसर दाखवते इकडचा. खूप शांत आणि नयनरम्य दृश्य आहे. सुगरणीचा खोपा बघा किती छान आहे इथं. हे बघा, वा, खोपेच खोपे आहेत इथं सगळे. माझं चाललंय गौरायला ह्या वर्षी काहीतरी वेगळं बनवावं. गेल्या वर्षी नारळ बनवला होता छानपैकी. किती छान आहे बघा स्वतःचं घर. आपण म्हणतो किती कष्ट लाग, ह्या कशा विणत असतील सुगरणीचा खोपा. ते बघा तिथे छोटंसं चालू आहे बनवायला. हे काय हे हे आहा, किती छान आहे. अजून पूर्ण नाही झालेलं ते, आणि हे पूर्ण झालेलं आहे. मस्त वाटते ना, छान. असं पाठीमागचा परिसर आहे हा, शेती बीती असते इकडं छानपैकी. हा वडा आहे इथनं, पण आता पाणी नसल्या कारणानं तो हे झाले, आटून गेलाय, सुकून गेलाय, वाळून गेलाय. हो थांबा की, मला दर्शन करायचंय की. हा, हे चालू झालं. माझी इच्छा होती मागच्या सोमवारी यायचं. स्टॉप कर. मोठा. पहिले किती म्हणजे असं खड्ड्यात होतं की नाही मंदिर?
धरती मातेच्या हृदयातच राहतात ना सगळी गाभाऱ्यात.
हा, पण आता किती त्याचं म्हणजे हे झालं हो.
खड्ड्यातच आहे ना, दोन चार पायऱ्या खाली उतरावंच लागतं ना. हे नंदी महाराज.
वडाचं झाड बघा कसं झालं.
फुटका महादेव म्हणतात त्याला, फुटका महादेव म्हणून प्रसिद्ध आहे हे. तुळशी वृंदावन. ही पहिली जमिनीत तुळस होती, तिला उचलून वरती घेतले. इथं होम करतात महाशिवरात्रीला. आता छान यात्रा भरते. हे सगळं स्वच्छ करून इथं पण डेकोरेशन वगैरे करतात छानपैकी. पार पार खाली होतं हे. किती वरती उचलून घेतले मंदिर आणि खूप छान दिसतंय, सुंदर. इकडे दत्त मंदिर आहे. इकडे सगळे बागावालीच आहेत का हो? डाळिंब बाग.
व्यापारी जास्त आहे.
छान वातावरण आहे तुम्हाला. असं औदुंबराचं झाड आहे. भाडं तर इथं थांबण्याचं भाडं कडून, इथं थांबण्याचं भाडं घेता का? मग तुम्हाला भांडणं करायचं का? काही नाही, आठवडी बाजार घ्यायला आलो होतो आज रविवार भरलेला. हे आमच्या इथली ग्रामपंचायतची बिल्डिंगचं काम चालू आहे, त्याच्यामुळे जरा गर्दी होती.
बोलतोय.
काय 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 काय? मला पण ऐकू द्या जरा, मला पण ऐकू द्या, मला पण ऐकू द्या जरा. नाही नाही, बोला बोला. रोड अख्खा पॅक होतो. आज थोडी गर्दी कमी आहे, अजून थोड्या वेळाने खूप गर्दी होते.